awazbaglancha.
Baglan तालुक्यात जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर खरेदी करून घेतलेलं कर्ज परतफेड न करता ट्रॅक्टर परस्पर गायब करून जॉन डिअर फायनान्शियल इंडिया या कंपनीची फसवणूक केल्यानं सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सटाणा शहरातील सूर्या ऑटो या जॉन डिअर ट्रॅक्टर शोरूममधून चंद्रसिंग धनसिंग सूर्यवंशी राहणार मेंढीपाडा जायखेडा, अनिल दिलीप अहिरे राहणार लखमापूर, ललिल राजेंद्र केल्हे राहणार लखमापूर, विशाल विश्वासराव पवार राहणार कामदेवमळा लखमापूर यांनी ट्रॅक्टर खरेदी करून ट्रॅक्टर खरेदी करताना जॉन डिअर फायनान्शियल इंडिया या कंपनीचे लोन घेतलेले होते. या कंपनीचे लोनचे हप्ते वेळेवर भरणे त्यांची जबाबदारी असताना त्यांनी कर्जाची परतफेड न केल्यानं कंपनी प्रतिनिधी वेळोवेळी त्यांच्याकडे गेले, परंतु त्यांनी सदरचा ट्रॅक्टर कंपनीचे प्रतिनिधींना दाखवलं नाही. यावरून कर्जदार यांनी ट्रॅक्टरची परस्पर विल्हेवाट लावून मालमत्तेचा अपहार करून जॉन डिअर फायनान्शियल इंडिया या कंपनीची फसवणूक केल्यानं सटाणा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राऊत करत आहेत.